ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराण आणि इस्रायलमधून आतापर्यंत एक हजार आठशेहून अधिक भारतीय नागरिकांना सुखरूप मायदेशी आणण्यात आलं आहे. काल रात्री उशिरा इराणच्या मशहाद इथून विशेष विमानानं दोनशे पंच्याऐंशी भारतीय नवी दिल्लीत परतले. परराष्ट्र राज्यमंत्री पबित्र मार्गरेटा यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. पुढील दोन दिवसात इराणमधून आणखी दोन ते तीन उड्डाणं नियोजित करण्यात आली आहेत. तसंच परराष्ट्र मंत्रालय इराण आणि इस्रायलमध्ये राहणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांशी सातत्यानं संपर्कात आहे, असं मार्गरेटा यांनी सांगितलं. भारतात सुरक्षित पोहोचलेल्या या भारतीयांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. भारतानं इस्रायलमधून मायदेशी परतू इच्छिणाऱ्या श्रीलंकेच्या नागरिकांना अम्मान ते नवी दिल्ली या विमानांमध्ये जागा उपलब्ध करून दिली आहेत, अशी घोषणा इस्रायलमधील श्रीलंकेच्या दूतावासानं केली आहे. आणि यानंतरच्या बातम्या.